19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मोत्सव दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा झाला.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 channel.
पण मात्र बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, जालना Shivneri लोकसभेचे नेते तथा महायुतीचे नेते माननीय श्री संतोष कोल्हे पाटील यांनी शिवजन्मोत्सव जरा हटके साजरा केला. त्यांनी काल पुणे जिल्ह्यातील बारामती आणि शिवनेरी अर्थात शिवनेरी जुन्नर या दोन तालुक्यांना जिल्ह्याचा दर्जा देत महाराष्ट्राच्या राजकारणात चौके पंजे तर अनेक जण मारतात, पण कोल्हे पाटलांनी सर्वात मोठा राजकीय विकेटा घेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे धुरंधर पुढारी होते त्यांच्या आत्तापर्यंत हुकुमशाही झालेल्या या जिल्ह्यावरती छत्रपती शिवरायांच्या या मर्द मराठे मावळ्यांनी ती हुकुमशाही मोडीत काढीत पुणे जिल्ह्यातील शिवनेरीला आणि बारामतीला मोकळं केलं आहे. साताराचे खासदार म्हणतात बुलंद सेना नंबर 1, आम्ही नंबर 1. अभिनंदन भाऊ.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.